आप ठीक से बात कीजिए।
नहीं, मैं मैं नहीं कर सकता ठीक से बात. I am facing this for a while now. Please.
आपस बात।
नहीं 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 नहीं, कोई बात बात करने की जरूरत है नहीं अभी. नहीं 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 आ रही नहीं. सिक्योरिटी गार्ड को बोल बोल अभी कोई भी मीडिया वाला आएगा उसको घर बिल्डिंग के अंदर नहीं लेना.
dhananjay munde आणि करुणा मुंडेंचा अनेक वर्षांपासूनचा वाद सर्वांना माहिती आहे. त्याच वादातून कोर्टाने करुणा मुंडेंना पोटगी देण्याचे आदेश dhananjay munde यांना दिले. त्यानंतरच करुणा मुंडेंनी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी पत्रकार करुणा मुंडेंच्या घरी गेले असता त्यावेळी त्यांचा मुलगा शिशिव मुंडे हा पत्रकारांवर चिडलेला दिसला. त्याने पत्रकारांना घरातून जाण्यास सांगितलं आणि आईलाही पत्रकारांशी बोलणं थांबव असं सांगत बोलू दिलं नाही. मी हे सगळं सहन करतोय असं सांगत पत्रकारांना बिल्डिंगमध्ये येऊ देऊ नका अशा सूचना देखील त्याने दिल्या. हे सर्व घडत असताना Karuna Munde मात्र गप्प बसलेल्या पाहायला मिळाल्या. हे सर्व घडल्यानंतर काही वेळातच शिशिव मुंडे नावाच्या इंस्टाग्रामवरून एक पोस्ट आली. एकीकडे न्यायालयाने करुणा शर्माच्या बाजूने निर्णय दिला असं असतानाच शिशिव मुंडेने वडिलांची बाजू घेतली आहे. त्याने पोस्टमध्ये म्हटलंय की मी शिशिव dhananjay munde आणि मला आता असं वाटतंय की मी प्रसारमाध्यमांशी बोलावं. हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण माझं कुटुंब हे सध्या मनोरंजनाचा विषय बनवला जात आहे. माझे वडील हे कधीही बेस्ट नव्हते, पण ते आमच्यासाठी कधीही त्रासदायक नव्हते. पण माझी आई त्या उलट होती. तिला मानसिक त्रास व्हायचा, त्यातून ती आम्हाला त्रास द्यायची. ती आता ज्या घरगुती हिंसाचाराबद्दल बोलत आहे तो ती माझ्यासोबत, माझ्या बहिणीसोबत आणि माझ्या वडिलांसोबत करायची. तिने शारीरिक छळ दिल्यानंतर माझ्या वडिलांनी तिला सोडलं. त्यावेळी तिने आम्हालाही घर सोडायला सांगितलं, कारण तिच्यासाठी आमचं अस्तित्व नव्हतं. माझे वडील दोन हजार वीसपासून आमची काळजी घेत आहेत. माझ्या आईला कोणतीही आर्थिक अडचण नाही. तिने मुद्दाम घराच्या कर्जाचे हप्ते भरलेले नाहीत आणि आता ती माझ्या वडिलांविरुद्ध काल्पनिक कथा रचत आहे. ती हे सर्व फक्त सूड घेण्यासाठी करत आहे, असंच शिशिवने या पोस्टमध्ये म्हटलंय. या पोस्टवर बोलताना करुणा मुंडेंनी आपल्या मुलावर दबाव असल्याचा आरोप केलाय, त्यामुळेच त्यांनी ही पोस्ट केली असं सांगितलंय. करुणा मुंडेंनी दोन हजार बावीसमध्ये अर्ज केला होता. त्यावर कोर्टाने dhananjay munde यांना करुणा मुंडेंना दोन लाखांची देखभाल खर्च देण्यास सांगितलं. त्यातील एक लाख पंचवीस हजार उदरनिर्वाहासाठी आणि पंच्याहत्तर हजार मुलीचं लग्न होईपर्यंत तिच्या देखभालीसाठी. मुलगा सज्ञान असल्याने त्याला कोणतेही पैसे मिळणार नाही. या कोर्टाच्या निर्णयानंतर Karuna Munde यांनी या निर्णयाला उच्च न्यायालयात आव्हान देणार आहे असंही म्हटलं. ही रक्कम कमी असून अधिक पैसे मिळावेत यासाठीच वरच्या कोर्टात जाणार असं त्यांनी म्हटलंय. मात्र मुलाने वडिलांची बाजू घेतल्याने याची चर्चा रंगली आहे. शिवाय आई पत्रकारांशी बोलताना वडिलांवर टीका करत असताना मुलगा भडकलेला पाहायला मिळाला याची देखील चर्चा रंगली आहे. एकूणच ही घटना याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.